पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यामध्ये रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि पावसामुळे अर्थातच शिरूरमधल्या शेतकऱ्यांची चिंता आता वाढलेली आहे. मुसळधार पाऊस होतो आहे, शेतीमध्ये अशा प्रकारे पाणी साचलेलं पाहायला मिळतंय. अक्षरशः शेतांना इथल्या तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाचं यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय आणि आठवडाभराच्या विश्रांतीनंतर पावसानं पुन्हा एकदा जोरदार कमबॅक केलंय आणि शेतीचं अतोनात नुकसान केलंय. शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आपल्याला त्यामुळे पाहायला मिळतेय.
उत्तर पुणे जिल्ह्यात गेली 24 तासापासून मुसळधार पाऊस बरसत असल्याने शेतकऱ्यांच्या शेतात अक्षरशः तळ्याचं स्वरूप आलेले आहे. मी सध्या पाबळ परिसरात आलेलो, आपण या ठिकाणी पाहू शकता. रात्रभर उत्तर पुणे जिल्ह्यात मुसळधार पाऊस बरसत असल्याने शेतांना अक्षरशः तळ्याचं स्वरूप आलेले आहे. शेत अक्षरशः पुराच्या पाण्याने तुडुंब भरलेले आहे. तर शेत शिवाराचे प्रचंड नुकसान झालेलं आपण या ठिकाणी पाहिलं तर खरीप हंगामातील जी काही पाण्याअभावी करपू लागलेली पिके होती, सोयाबीन असेल यांसारख्या पिकांना जरी जीवदान मिळालं असलं तरी रात्रभर मोठ्या प्रमाणात पाऊस बरसलेला आहे. त्यामुळे कुठेतरी पुराच्या पाण्याने अनेक शेतकऱ्यांच्या शेताचे बांध फुटलेले आहे आणि शेतातील माती सुद्धा पुराच्या पाण्यात खरडून गेलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सध्या शेतकऱ्यांचा नजरा या कुठेतरी पाऊस थांबावे याकडे लागले, कारण की मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली परिस्थिती सध्या उत्तर पुणे जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. Hemant Chapude, Zee Media, Shirur, Pune.
Zee 24 Taas.